फिसरे हिसरे गौंडरे रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं, नागरिकांचा संतप्त सवाल. फिसरे हिसरे ते गौंडरे या जिल्हा सीमा जोड रस्त्याचं काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत मजबूतीकरण व डांबरीकरण सुरू आहे. सदरील काम शांभवी कन्स्ट्रक्शन सोलापूर या ठेकेदाराला दिले आहे. काम सुरू झाल्यापासून या कामाच्या गुणवत्तेबाबत लोकांची नाराजी होती, तरी सदरील काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं होत आहे. सदरील काम मुरुम मिश्रित खडीचा वापर करीत आहे. तसेच डांबरीकरण करण्यासाठी उच्च प्रतीचे डांबर न वापरता वंगण मिश्रित डांबर वापरले जात आहे. रस्त्यावर डांबर टाकताना कोणत्याही प्रकारे स्वच्छता केली जात नाही. त्या स्थितीत मातीवर डांबर टाकले जात आहे, तेही अगदी कमी प्रमाणात टाकण्याचं काम चालू आहे. त्यावर माती मिश्रित ओली कच टाकण्यात आली आहे. हा रस्ता जिल्हा मार्ग असल्यामुळे या रस्त्यावरनं बऱ्याच गावांचा संपर्क जोडला जातोय. अशा प्रमाणे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. गावातील नागरिक आणि पत्रकार यांनी कामाचे अंदाजपत्रक मागितले असता ठेकेदार साईड सुपरवायझर यांनी आज नाही परत देतो अशी अरेरावी केली आहे. या ठिकाणी तरी याची उच्च चौकशी होऊन चांगल्या पद्धतीचं काम करण्यात यावे, अन्यथा ठेकेदार यांना कामाचे बिल अदा करू नये अशी मागणी संतप्त नागरिकांची मागणी आहे. करमाळा प्रतिनिधी दत्ता ठोंबरे.
डांबर टाकलं राव, बैल मुततो तरी ह्याच्यापेक्षा जास्त.
अहो काय प्रकार आहे का हे डांबरीचा?
बंद करा नाही तर तुम्ही काम तुम्हाला लई वाटत असेल तर सांगा साहेबांना.
हा, हे डांबरीचा प्रकार आहे का हे?
तुम्हाला कुठं झाडायची बोली असते का यावराने सांगा बरं, यावराने हाय का असं तुमच्या ह्याच्यात?
बरं, हे झाडलंय का तुम्ही? बिगर झाडता डांबर टाकता का तुम्ही? बिगर झाडता डांबर टाकता?
आम्हाला तसं काय त्याचं दाखवा की बाबा बिगर झाडता टाकायचं हाय असं काय.
झाडलंय का ते? हे झाडलंय का इथं? कसे चिटकायचं त्या डांबराचं खडीचं एक जीव होणार
हे आता वाण गेल्या ह्या खडीचा आणि त्याचा एक जीव तरी झाला पाहिजे.
हाय का याचं कसं काय कस?
नाही. तिथं तिथं तुम्ही झाडलंय का?
कुठलं मारताय तुम्ही आता?
पुढचं पुढचं झाडलंय का?
इथं लोक म्हणून तुम्ही सांगूच नका आम्हाला.
पुढचं झाडलंय का तुम्ही? पुढचं झाडलंय का?
या बुकुट्यावर डायरेक्ट डांबर टाकताय राव तुम्ही.
तुमची ब्लास्टिंग मशीन कशानंतर ते मजूर लावून झाडाय पाहिजे का नाही तुम्ही? डांबर पुढची रस्ता रस्ता झाडलाय का तुम्ही?
हा झाडायचं असते बाबा हे डांबर ह्यांना इथं
गरम आहे का? झाड करून आणलंय किती का नाही? झाडू घ्या, झाडून झाडून काढून मग मग डांबर होता याच्यावर, नाही होतो नका डांबर.
ह्यांना कटू आपण हे करून टाकू. आपण कुठे व्हिडिओ पाठवायचे
अरे डांबर तरी पाहिजे ना एक तरी.
बाटली चिटका नाही डांबराला,
हा इथं
दत्ता भाऊ
डांबराला बाटली बाटली चिटका नाही.
हाय का? ही चिटकते का बाटली? ही बाटली चिटकते याला? हा
चालूच आहे काढायला, बघायचं समोर तिथं कॅमेरा घुमत तिथं.
कुठे? चला दाखवा.
दाखवा, कुठं कुठं दाखवा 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 दाखवा.
भाषा बोलू नका तुम्ही आता.
हा हा दाखवला.
हा, आलकाने टाकतात का आतमध्ये रस्त्यात?
कुठे आहे कॅमेरा? कुठे कुठे तुमच्या माणसाच्या कुठल्या हातात माणसाच्या हातात खराटा आहे? झाडू दाखवा.
कुठे करायला दाखवा की.
फुलाच्या टायमाला एवढे आरकान टाकला तेव्हा बी तुम्ही खपवलं नाही. 7 वर्षाचा मजूर आणून काम आला, अल्पवयीन मुलं तिकडे कुठे चाललाय? डांबर चिटका नाही तुला का बाटली टाकलेली साधी चप्पल चिटकन आला इतकं डांबर टाकतोय. वर टँकर खाली कर म्हणून गावातलं इथून तिथून एवढा सगळा.
अरे पण सडा तरी दाट मारतो आपण शेणाचा.
असे मग काय होतंय?
इतकं डांबर मारले त्याने.
वाहनं चालू झाली की
अहो, उद्या लोडची गाडी चालली का फाकणार आहे? कशाची की 5 वर्ष गॅरंटी घेता तुम्ही? काय घेता 5 वर्ष? ह्यांच्याच मागं पळायचं का आपण 5 वर्ष?
अहो पण ती काय कुठला असून कुठला असून आपल्याला आता काय बोलायला मजा नाही.
हा हा
एक खराटा नाही एका मावशी
आपण एस्टिमेट मध्ये असं नाहीच ना.
कवा रस्ता झाडलेला दिसला नाही, महिना झाला काम चालू आहे.
आता
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.